नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. हे व्रत करण्याबरोबरच हरतालिकाची कथा ऐकणे आणि वाचणे हेही महत्त्वाचे आहे. जर तुमच्याकडे हरतालिका ग्रंथ असेल तर हरतालिकाची कहाणी तुम्ही जरूर वाचावी किंवा श्रवण करावी. ज्या आपल्या मैत्रिणींच्याकडे हरतालिका ग्रंथ नाही त्यांनी हा व्हिडिओ ऐकला तरी चालेल. ह्या व्हिडिओमध्ये मी हरतालिका व्रताची कहाणी सांगितली आहे. आता आपण हरतालिकेच्या कहाणीला सुरुवात करू. एके दिवशी शंकर पार्वती कैलासावर बसले होते. पार्वती मातेने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतामध्ये चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. ते तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस हे मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस. काही वर्षे तर झाडांची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणास द्यावी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्याने तुझकडे मागणी करण्यासाठी मला पाठवले आहे, म्हणून मी येथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून गेले. विष्णूला ही गोष्ट कळवली. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याची कबूल केली आहे. त्याला काय उपाय करावा? मग तुला सखीने घोर अरण्यात नेली. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं तेथील माझं आसन हललं. नंतर मी इथं आलो, तुला दर्शन दिलं, वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ही गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारायण केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला त्यानं मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत म्हणतात. याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतात. 7 जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं.
त्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या सप्तजन्म वंद्य विधवा होतात आणि दारिद्र्य व पुत्रशोक होतो. कहाणी वाचन केल्यावर सुवासिनीस यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी. या व्रताचे विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कहाणी वाचून झाल्यानंतर आपण गणपतीची आरती करावी. त्यानंतर भगवान शंकरांची आरती करावी व हरतालिकेची आरती करावी आणि त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी ही देवीची आरती करावी. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.